Bopalkar, medical superintendent, rural hospital, Barshi. दिनांक 26 आणि 27 ऑगस्ट रोजी आमच्याकडे जिल्हा प्रशासन सोलापूर, माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद सर आणि माननीय CEO madam Manisha Awhad madam यांच्या गायडन्सखाली 26 आणि 27 रोजी दिव्यांग तपासणी, दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियान, त्यांना ऑनलाईन दिव्यांगत्व प्रमाणपत्र, वैश्विक ओळखपत्र देण्यासाठी तपासणी विशेष मोहीम राबविण्यात आली. याच्यामध्ये काल दिनांक 26 तारखेला आमच्याकडे 801 दिव्यांगांना तपासणी करण्यात आली आणि या कॅम्पसाठी आमच्याकडील बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे जसं की रूम्स, त्याच्यानंतर X-ray machine, X-ray technician आणि स्टाफ ह्याचं प्रोव्हिजन करण्यात आलं होतं. आज पण हा कॅम्प चालू आहे. Thank you.
आपली नोंदणी केली आणि डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी आपल्याला पात्र अपात्र जे काही रिपोर्ट असतील ते आपल्याला कळवण्यात येतील. जे लाभार्थी पात्र किंवा अपात्र असतील त्यांना दिव्यांग प्रमाणपत्र पुढील 2 महिन्यामध्ये आपल्याला घरपोच त्यांच्या पत्त्यावर जाऊन मिळतील. करण्यासाठी आमच्याकडे आहे. जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तीच्या सक्षमीकरणासाठी दिव्यांगासाठी वैद्यकीय प्रमाणपत्र म्हणजे UDID card तपासणी निदान विशेष मोहीम कार्यक्रमामध्ये आपल्या सर्व दिव्यांग बांधवांचे, पालकांचे आणि समाजातील इतर मान्यवरांचे आम्ही स्वागत करतो आहोत. शिबिरामध्ये तपासणी आणि निदान करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या मार्गदर्शक सूचना आहेत, त्या सूचनांकडे सगळ्यांनी लक्ष द्यावे. सर्वप्रथम आलेल्या लाभार्थ्यांनी आणि त्यासोबत असलेल्या त्यांचे कार्यकर्ते, व्हॉलेंटियर जे कोणी असेल, ग्रामसेवक असेल, आशाताई असेल, या सगळ्यांनी आपण आणलेल्या लाभार्थ्यांची नोंदणी कक्षामध्ये नोंदणी करावी. आपल्या उजव्या किंवा डाव्या बाजूला 1 ते 7 कक्ष लागलेले असतील, ज्या नंबरवर एक कक्ष क्रमांक 1 लिहिलेला आहे तिथे अस्थिव्यंग म्हणजे ज्याला आपण लोकोमोटर डिसॅबिलिटी म्हणतो, ज्यामध्ये विशेष करून ज्या लाभार्थ्यांना हात, पाय आणि इतर आजार आहेत अशा व्यक्तींनी 1 आणि 2 नंबरला नोंदणी करावी. तसेच 3 नंबरला बालरोग म्हणजे पेडियाट्रिक डिपार्टमेंटचे जे लाभार्थी आहेत ज्यांचं वय 0 ते 12 आहे फक्त त्यामधल्या लाभार्थ्यांनी नोंदणी करावी. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विभाग म्हणजे 4 नंबरला, ज्यामध्ये अंध आणि अल्पदृष्टी ज्याला आपण अंध व्यक्ती म्हणतो, आणि इंटलेक्च्युअल डिसॅबिलिटी म्हटलं जातं, अशा व्यक्तींनी लाभार्थ्यांनी नोंदणी करावी. त्यामध्ये मेंटल इलनेसचा पण एक मानसिक आजार असलेला पण विषयाचा पण नोंद करण्यात येते. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे समग्र शिक्षा जिल्हा परिषदचा जो कक्ष क्रमांक आहे, जी मुलं 0 ते 14 वयोगटातील आहेत, कर्णबधिर आणि अंध व्यक्ती मुलं सोडून समग्र शिक्षा अभियान म्हणजे मुलं सामान्य शाळेत शिकतात अशा व्यक्तींनी जाऊन त्या कक्षामध्ये इथे आलेले आहेत त्या सगळ्यांनी पहिले नोंदणी केंद्रावर नोंदणी करा, तर आपल्याला पुढील प्रक्रिया आणि प्रशासनास त्यामध्ये मदत होईल. म्हणून माझे सर्व उपस्थित असलेल्या इथे दिव्यांग बांधव, त्यासोबत असलेले इतर मान्यवर आणि ग्रामसेवक, आशाताई समाजातील इतर वर्ग आणि पालक यांना विनंती आहे की आपण आल्यानंतर सर्वप्रथम नोंदणी कक्षात नोंदणी करावी, कागदांची तपासणी करून घेण्यात यावी. कागदाचा प्रकार त्यामध्ये सर्वप्रथम आपण जे UDID portal, स्वावलंबन पोर्टलवर जो अर्ज देण्यात यावी. भरपूर वेळा असे लक्षात येते की अद्ययावत माहिती न दिल्यामुळे उद्या प्रमाणपत्राची तपासणी व निदान विशेष मोहीम कार्यक्रम पालकांच्या समाजातील इतर मान्यवरांच्या.